नमस्कार मित्रांनो, माझे नाव चेतन आहे. मला आता नोकरी लागली होती आणि ती नोकरी करण्यासाठी दुसऱ्या शहरात जायचे होते. त्यामुळे माझ्या मनात अनेक प्रश्न येत होते. एक तर मी कधीच एकटा कुठे राहायला गेलो नव्हतो. माझे वय पंचवीस वर्ष आहे. माझ्या घरी आई, बाबा आणि आम्ही दोघे भाऊ आहोत. मी मोठा आहे. माझे बाबा ड्युटीवर आहे आणि आई घरीच असते. लहान भाऊ शिकत आहे. तसेही मला कुठे जास्त बाहेर फिरायची इच्छा नव्हती. मी कॉलेज नंतर जास्त करून घरी राहत होतो आणि कधी कधी मित्राकडे जायचो. आधी मी शहरातच नोकरी करत होतो, पण तिथे मला पगार कमी होता. आता दुसऱ्या शहरात नोकरी करायचे म्हटले तर फार गोष्टी बघावे लागतात, कारण त्या शहरात मी कधी गेलो नव्हतो. त्यामुळे मला तिथले माहिती नव्हते. मी काही दिवसा अगोदर जाऊन सर्व विचारपूस केली आणि माझ्या कंपनीच्या व्यक्तीसोबत भेटलो. त्यांनी मला एक फ्लॅट करून दिला आणि त्यानंतर मी आपल्या आईला घेऊन तिथे राहू लागलो. आता सकाळी गेलो की मी सायंकाळी घरी येत होतो. आई घरी असल्यामुळे मला कसला त्रास नव्हता. घरचे काम आणि स्वयंपाक आई करत होती. जवळपास एक महिना झाला आई माझ्याकडेच होती. पण घरी फार त्रास होत होता, कारण माझा लहान भाऊ तसेच बाबा या दोघांकडे पण लक्ष ठेवायचे होते. त्यामुळे आई म्हणाली, आता मी जाते, तू एक मोलकरीण कामाला ठेव, जे तुला स्वयंपाक आणि इतर कामे करून देईल. मला आईचे म्हणणे बरोबर वाटले. काही दिवसानंतर आई निघून गेली. मग मी बाहेर जेवण करू लागलो, पण मला आवडेल तसे जेवण बाहेर मिळत नव्हते. एक बाई कामाला लावली, ती सुद्धा काही दिवस काम करून सोडून गेली. त्यामुळे आता प्रश्न पडला की किती दिवस परत असेच बाहेर जेवण करायचे. आता नाईलाजाने मला बाहेर जेवण करावे लागत होते. सायंकाळी ऑफिसमधून आल्यानंतर मला थकल्यासारखे वाटायचे, पण त्यानंतर सुद्धा मला बाहेर जेवण करायला जावे लागत होते. पण आता माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. त्या दिवशी मला सुट्टी होती. मी उशिरा उठलो आणि बाहेर गेलो, नाश्ता केला. परत घरी येऊन आंघोळ करून आराम केला. आता दुपार झाली होती म्हणून मी दुपारच्या जेवणासाठी बाहेर जाऊ लागलो. मनात आले की कुठेतरी दुसरीकडे जायचे, म्हणून मी एका हॉटेलमध्ये गेलो. हॉटेलमध्ये जेवण मागवले आणि बसून होतो. मला एक हॉटेलच्या बाहेर एक स्त्री दिसली. ती माझ्यापासून थोडी दूर होती म्हणून तिचे वय समजून येत नव्हते. ती साडी नेसून होती आणि ती साडी फार मळकट होती. तसेच तिच्याकडे बघून असे वाटत होते की तिने अनेक दिवस झाले अंघोळ पण केली नसावी. ते येणाऱ्या जाणाऱ्यांना हात पसरून मागत होती. मला तिच्याकडे बघून बरे वाटले नाही. मी जेवण केले आणि बाहेर पडलो तर ती माझ्याकडे बघून सुद्धा हात पसरू लागली. मी तिला विचारले, काय हवे तुम्हाला? तर म्हणाली, मला भूक लागली आहे. तिच्या चेहऱ्यावरून वाटत होते की तिला फार भूक लागली आहे.
मी हॉटेलमध्ये जाऊन जेवण आणले आणि तिला दिले. ती जेवण घेताच जेवण करू लागली आणि तिच्याकडे बघून असे वाटत होते की खरंच तिला फार भूक लागली होती. काही वेळातच तिने जेवण संपवले. त्यानंतर मला ती हात दाखवून आशीर्वाद देत होती. मी तिला विचारले की तुम्हाला कोणीच नाही का? तर ती माझ्याकडे बघत होती. मग मी तिला विचारले, अजून काही आणून देऊ का? ती मला पाणी मागू लागली. मी पाणी आणून दिले आणि परत विचारले की तुम्हाला कोणीच नाही का? तेव्हा ती म्हणाली, मला कोणीच नाही, म्हणून मी भीक मागते आणि आपले पोट भरते, कारण मला आई बाबा सुद्धा नाही आहे आणि माझे लग्न झाले होते. पण लग्नाच्या काही वर्षानंतर नवऱ्याचे अपघातात निधन झाले आणि त्यानंतर सासू सासऱ्यांनी मला घरातून काढून दिले. आता मला राहायला पण जागा नव्हती आणि मला काय करावे काय सुचत नव्हते. त्यामुळे मी इकडे तिकडे आपल्या पोट भरू लागली आणि राहायला पण एका ठिकाणी मिळाले. तिथे माझ्यासारखे फार लोक राहतात, म्हणून आता मी अनेक दिवस झाले असेच राहते. मला तिच्या गोष्टी ऐकून फार वाईट वाटले. मी तिला म्हणालो, तुम्हाला स्वयंपाक येतो का? तर ती हो म्हणाली. मला तिच्या गोष्टी ऐकून दया आली होती, म्हणून विचार केला की तिलाच एकदा बोलून बघावे. म्हणून मी तिला विचारले, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही माझ्याकडे स्वयंपाकासाठी येऊ शकता. मी असे म्हणताच ती माझ्याकडे बघत होती. त्यानंतर म्हणाली, तुम्हाला तर माझी परिस्थिती माहीत आहे. मी म्हणालो, मला तुमच्या परिस्थितीशी काही अडचण नाही, तुमची इच्छा असेल तर तुम्ही माझ्या सोबत येऊ शकता. मग ती स्त्री हो म्हणाली आणि मी तिला आपल्या फ्लॅटमध्ये घेऊन आलो. तिने खूप दिवस झाले आंघोळ नाही केल्यामुळे तिच्या शरीरातून वास येत होता. त्यामुळे मी तिला घरी आणल्यानंतर अगोदर आंघोळ करायला सांगितले, तर ती म्हणाली, माझ्याकडे कपडे नाही, कारण माझी पिशवी तिथेच राहिली आहे. मी कपाटात बघितले तर आईच्या साड्या दिसल्या. मी त्यातली साडी तिला दिली आणि म्हणालो, तुम्ही अगोदर आंघोळ करून घ्या. त्यानंतर ती आंघोळ करायला गेली आणि काही वेळानंतर परत आली. बघतो तर आता ती चांगली दिसत होती, तसेच तिचा चेहरा सुंदर दिसत होता. तिचे वय जवळपास माझ्या आईसारखे वाटत होते. मग ती म्हणाली, साहेब मला किचन दाखवा, मी स्वयंपाक बनवते. मी तिला सांगितले की मला साहेब म्हणायचे नाही, माझे नाव तुम्ही घेऊ शकता, कारण मी तुमच्या मुलासारखाच आहे. मी असे म्हणताच ती माझ्याकडे बघू लागली. त्यानंतर मी तिला किचन दाखवले आणि सर्व गोष्टी समजून सांगितल्या. मग तिने स्वयंपाक केला आणि मला जेवण करायला बोलावले आणि म्हणाली, तुम्ही अगोदर जेवण करून घ्या. मी तिला सांगितले की आपण सोबतच जेवण करू. नंतर आम्ही जेवण करायला बसलो आणि तिने जेवण फारच छान बनवले होते. मी तिला म्हणालो की तुम्ही तर जेवण फार छान बनवले आहे.
आणि मला तुमचे जेवण फार आवडले. मग ती बोलली की माझ्या नवरा सुद्धा माझ्या जेवणाची तारीफ करायचा. आता ती रोज माझ्या घरी स्वयंपाक करायची आणि मी तिला आपल्याच घरी राहायला पण सांगितले. त्यामुळे ती अजूनच खुश झाली. नंतर मी आईला फोन करून सर्व गोष्टी सांगितल्या तर आई म्हणाली, तू तर खूप चांगलं काम केले आहे. एक दिवस मी तिला आई म्हणून हाक मारली तर ती माझ्याकडे बघत होती आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी म्हणालो, काय झाले रडायला? तर म्हणाली, खरंच तू फार छान आहे, कारण एक रस्त्यावरच्या स्त्रीला तू घरी आणून आई म्हटले, त्यामुळे आज माझे मन भरून आले. पण त्या दिवशीपासून मी तिला आईच म्हणतो आणि आम्ही फार आनंदाने राहतो. मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे सांगू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.